हॅलो फॅमिली तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये तर सध्या मी अजून गावाकडे आहे तर यावर्षी गावाचा जे दौरा आहे माझा खूप दिवसासाठी आहे आता ऑलमोस्ट दीड महिने होत आलेले आहे मी गावाकडे आहे सुट्टी हो येतो म्हणून आणि आज दुर्गाष्टमी आहे तर त्यानिमित्त आपण जे हवन या आहे ते करणार आहे ज्याला चंडी याग असं म्हणलं जातं आता नाशिकमध्ये असलं की हा आपण सतत नेहमी जात असतो आता चंडी याग केल्यानं काय होत असतो मी तुम्हाला थोडंसं सा डीपमध्ये सांगू इच्छिते आणि माझी अशी इच्छा आहे की जे कोणी आहे ना त्यांनी प्रत्येकाने कालाष्टमीला दुर्गाष्टमीला नवमीला आपण जे आहे ते नवरात्रमध्ये हे अशा प्रकारचे याग करायलाच हवा मोठं नका मांडू तुम्ही एकटे जर घरी करत असाल तर छोट्यासं जे हवनकुंड आहे त्यामध्ये तुम्ही आ, या प्रकारचं याग करू शकता बघा जी आपली कुळदेवी जी असते ना ती आपली आई असते कुळाची आई असते आणि आपलं सर्वांचा उद्धार तीच करत असते स्वामी गुरुमावली स्वतः सांगत असतात की जे आपले कुळाची आई आहे जर तुम्ही गुरु तर असायलाच हवं जर तुम्ही कोणत्याही देवांची पूजा केली आणि जर तुमची कुळाची आईची पूजा नाही केली तर तुम्ही कधीही सुखात राहणार नाही काही ना काही तुमच्या मागे सतत राहत राहणार आहे त्यामुळे आपली कुळाची जी आई आहे ती आपल्याला आरोग्य देते सुख देते संपत्ती देते धनधान्य देते संतती देते आपल्या घरातल्या काही असतात ना बिनाकारण आपल्या घरामध्ये वाद होत राहतं विनाकारण आपले मुली सगळं असतं सगळं गुणवान असतं तरी तिचं स्थळ ठरत नाही किंवा काही कारणामुळे कारण काही गोष्टी घडत असतात सगळं काही असलं तरी पण आजारपणा असतो किंवा खूप कमई आहे खूप पगारी आहे तरी आपलं घर होत नाही म्हणजे या सगळ्या मागचं कारण जो आहे ते आपल्या कुळदेवीची सेवा असते त्यामुळे कुळदेवीची सेवा करायला अजिबात विसरायचं नसतं आता सर्वात मोठी जी सेवा असते आपल्या कुळाची देवीची तर ती आहे हवण करणं हवण म्हणजे काय असतं हवण म्हणजे आपण आपल्या आईला खाऊ घालत असतो आपण आपल्या जे देव आहेत कुलदेवी आहेत कुलदेव आहेत त्यांना जीव घातलो जेव घालतो याचा अर्थ असं आहे त्यामुळे यामध्ये आता मी दुर्गा सप्तसती जी आहे त्याचा वाचन करणार आहे आणि त्यानंतर आम्ही होम करणार आहे आता यासाठी बघा घरात म्हणलं की इकडे सगळेजण आलेले आहेत कारण आपण तर नेहमी करत असतो मग ताईचे मुली वगैरे आहेत आणि त्या दिवशी मला माहिती नाही अचानक ते ठरलं प्लॅन सगळं अचानक सांग सगळ्या गोष्टी घडल्या म्हणजे असं आधीच आपण काही विचार केलं नव्हता अचानक मला असं आलं की नाही आपण हे करू आणि मी म्हणायला आणि सगळे हो म्हणायला ते सगळं जुळून आलं खूप छान प्रकारे म्हणजे हा दुर्गा सप्तसतीचा पाठ झाला कालभैरवाष्टन म्हणजे ज्याला चंडी याग म्हणलं जातं तुम्ही पण करा खूप शुभ असतं घरामध्ये नक्कीच ह्याचा खूप परिणाम असतो म्हणजे हा ज्या आपलं अणुबॉम्ब असतं ना त्याच्यापेक्षा मोठा याचा प्रभाव पडत असतो आपल्या आयुष्यावरती त्यामुळे नक्की करत राहा तुम्हाला वेळ मिळाला तर छोटंसं हवनकुंड घेऊन तुम्ही दर महिन्यामध्ये जे कालाष्टमी येत असते दुर्गाष्टमी येत असते त्या अष्टमीला तुम्ही छोटंसं हवन तुमच्या घरी करू शकता खूप म्हणजे याचा अनुभव खूप देणारा आहे तुम्हाला तर त्यासाठी म्हणणं की तुमच्यासोबत ह्या गोष्टी मी शेअर करून कारण मी सगळ्या गोष्टी करते म्हणून तुम्हाला सांगत असते मी कारण मला त्याचं अनुभव खूप येत असतं आणि खूप करोडं लोकांना येत असतं गुरुपीठवरती तुम्ही जा खूप मोठ्या संख्येमध्ये तिकडे पाच पाच हजार रुपये आहे म्हणजे यजमान जोडीला तुम्ही एकटे बसा किंवा हजबंड वाईफ सोबत बसा किंवा तुमची फॅमिलीला घेऊन बसा पाच हजार रुपये आहे तिकडे एका यजमान जोडीला आणि म्हणजे तुम्ही जर हवन करणार आहे तर असं तो खूप सुंदर अनुभव देणारा आहे खूप लोकांचा खूप मोठा अनुभव असा अंगावर काटे येणारा असा अनुभव देणारा हा पूजा आहे तर नक्की करा तुम्ही आणि मी पण केले खूप आनंद झाला खूप छान प्रकारे झालं पण आताच थोडंसं पाऊस येऊन गेलं ला। यासाठी लागणारे जे साहित्य आहे जसं हवनकुंड आहे आता इकडे कुंड नव्हतं म्हणून आम्ही काय केलं की चहूकडून जे आहे ते ईट आपण ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही रेती भरलेलं आहे म्हणजे जेणेकरून खालची फरशी काळी होऊ नये <coughs> आणि त्यानंतर आता त्या ईटवरती जे आहे मी गाईचं जे शेण असतं कारण ती जागा आपल्याला झाडून झुडून आधी पवित्र करावी लागते झाडून मग नंतर थोडं गोमित्र शिंपडलं त्यानंतर र रेती टाकलं मधामध्ये आणि आजूबाजूला जे ईट आहे ते एकावर एक ठेवून घेतलं एक, एक हवनकुंड तयार करून घेतलं त्यावरती मग मी गाईचं जे शेण आहे ना त्या शेणनी असं सारवलेलं आहे त्याच्या ओतीभोवती ना छोटीशी सुंदरशी रांगोळी काढून घ्यायचं हवनकुंडाच्या जवळकडे त्यानंतर हळद कुंकूनी फुलांनी त्या कुंड जे आहे त्याची आपण पूजा करायची आहे आपल्याला तुम्हाला दिसते की हळद कुंकू पण आहे आणि फुलं पण आहे आणि रांगोळीसुद्धा आहे त्यानंतर लागणारे जे साहित्य आहे गाईचा तूप लागतो काहीजण गाईच्या तुपाने स्वाहाकार करत असतात आणि काहीजण हवीद्रव्य हवीद्रव्य म्हणजे लागणारा गहू आहे तांदूळ आहे साखर आहे तीळ आहे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे मिक्स करून ह्याला हवीद्रव्य म्हणलं जातं तर काही तुपानी पण हवन करा काहीजण आणि काहीजण जण द्रव्य जे आहे ते हवन तुम्ही करू शकता दोन्ही प्रकारे तर अशा प्रकारे आमचं हे पूजा झालेलं आहे आणि दुर्गा सप्तसतीचं जे आपण वाचन करत असतो त्यामध्ये काय करायचं असतं की सर्वात आधी देवीचे पाच मंत्र श्री स्वामी स्तवन जे ओम एम रिम क्रीम छामुडा जे नव्व मंत्र आहे त्याचा हवन करायचं आहे आणि त्यानंतर पूर्ण दुर्गा सप्तशती अध्याय पहिला तेरा काल ते तेरा अध्यायपर्यंत जेव्हा उवाचे असतं त्यानंतर कालभैरवाष्टक आपल्याला म्हणायचं असतं आणि एक अध्याय संपला की महाकाली स्त्रोत म्हणायचं असतं आणि जे कवच आहे देवया कवचम वगैरे जे आहे ते सगळं रात्री सुक्त आहे ते सगळं देवा कवचम आहे ते सगळं जे आहे ते फक्त साधं वाचायचं असतं फक्त अध्याय पहिला ते तेरा जे असतं ते उवाचच्या नंतर कालभैरवाचक म्हणायचं असतं आणि पाठ जो आपला अध्याय आहे तो संपला की महाकाली स्त्रोत म्हणायचं असतं तसंच वाचायचं असतं आणि जे ओवी असते ना एक ओवी दो ओवी त्याच्यानंतर स्वाहा म्हणायचं आणि तो हवन कुंडमध्ये आपल्याला ते वस्तू टाकायचं आहे तर बघा पाऊस आलेला आहे तरी पण पूर्ण झालं आमचा तेरावा अध्याय थोडंसं राहिलं होतं की नेमकं पाऊस आला आणि तरीही आईनी भगवतीनी आपल्याकडून सेवा खूप चांगल्या प्रकारे करून घेतलं खूप कंट्रोल झालं म्हणजे तो सुरूलाच पावसाचा वाटत होतं पण करायची खूप तीव्र इच्छा होती म्हणून आम्ही सुरू केला मध्ये पुढचं स्वामी बघून घेतील म्हणून पण सगळं झालं तेरा वाध्यामध्ये ते थोडासा राहून गेला मग हो ते घरी येऊन आम्ही ते पूर्ण मधी घरात पूर्ण कम्प्लीट करून घेतलं आली का तुझी आधीच उठलीस तू तर पाऊस आला की लगेच उठलीस जिलेबी खायला सुटलीस तू आधी पाऊस आला किल्ला घेऊ तू प्लीज हा भूक लागली होती पूजा करायची आधी चाट अजून देवाचा डावा करेक्ट दोन तीन वाजले होते त्यानंतर जेवण वगैरे केलं आम्ही सगळ्यांनी आता मी करणार आहे फेशियल तुमच्या तुम्हाला कोणत्याही प्रकारचं जर घरात लक्ष्मी टिकत नाही संतती होत नाही समाधान नाही आहे तर एकदा तरी तुम्ही म्हणजे असं नाही की एकदा केलं आणि पटकन आपल्याला रिझल्ट मिळालं असं नाही जोपर्यंत आपलं कामं होत नाही तोपर्यंत तुम्ही करा एक वर्ष दोन वर्ष करा बघा मग तुमच्या आयुष्यामध्ये काय फरक पडणार आहे तर नक्की करा तुम्ही ह्या सेवा खूप प्रभावी सेवा आहे आणि आता मी चेअर वगैरे आणते माझी बहीण आम्ही मी तयार आहे तिनं फेशियल करत आहे आणि मी करून घ्या दोघे बी तयार आहे फेशियलचे स्टेप्स काय आहेत आणि तो कसं काम करतो ते सगळं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते तर व्हिडिओ कसा वाटला काय नाही मला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा बघत आहे पण सबस्क्राईब करत नाही असं करू नका सपोर्ट करा मला आणि सेवा जी आहे ते नक्की करा चला श्री स्वामी समर्थ भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये बघा ते आम है है। जे कुंड आहे ते कसं झालेलं आहे आमचं जेवण वगैरे झालेलं आहे म्हणलं आता काय करू मग फेशियल करायला बसलेलं आहे नेमकं पाणी संपलेली आहे टाकीवरती टाकीमधलं त्यामुळे आता हे हौद आहे इकडं माझ्या पप्पानी खूप मोठा जे घर असतं ना त्याच्या खाली खूप मोठा हौद बनवलं